देशावर आणि राज्यावर आलेलं हे कोरोनाचं विघ्न दूर करण्यासाठी विघ्नहर्ता श्री गणेशाला साकडं घालत नियमांचे पालन करत यंदाचा गणेशोत्सव साध्या पद्धतीने साजरा करत कोरोना दूर करूया, असे आवाहन राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी राज्यातील गणेश भक्तांना केलं आहे. त्यांच्या हस्ते अखिल अंजीरवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, अंजीरवाडी माझगाव येथे साध्या पद्धतीने श्री गणेशाची विधिवत स्थापना समीर भुजबळ, माजी